नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी एक इमानदार शेतकरी बापाचा मुलगा आहे आणि हे असताना ह्या गोष्टीचा मला अभिमानसुद्धा आहे. तर मित्रांनो, सांगायचं किंवा तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की बाबा आता काही दिवसा अगोदर एक exam झाली, परीक्षा झाली किंवा त्याचा रिझल्ट लागला आहे तलाठीचा. तर त्याच्याबद्दलचे वेगवेगळे विषय चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवणं चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांचं बोलणं चालू आहेत, नाही का? तर अशा वेळेस काय होतं आहे की बाबा प्रशासनानं बऱ्याचशा स्टेटमेंट पण दिल्या की आम्हाला पुरावे द्या, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू किंवा अशा पद्धतीचं. तर नेमकं समजत नाही आहे. मी पुढं काही बोलण्याच्या अगोदर ना हा व्हिडिओ पाहून घ्या पहिल्यांदा. मित्रांनो, या व्यतिरिक्त पुन्हा आणखी कसले पुरावे पाहिजेत हो? म्हणजे एकंदरीत यांना कसं लाजा वाटत नाही, काही समजत नाही मला. मी सुद्धा एक असं बोलायला नाही पाहिजेत की बाबा आपलं प्रशासन आहे, आपलं सरकार आहे, खूप चांगलं सरकार आहे, खूप चांगलं काम करताय, ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे ना. परंतु त्यानंतरही ते म्हणताय की पुरावे पाहिजेत, अजून काय ढुमणातले पुरावे पाहिजेत का या लोकांना, काय समजत नाही. म्हणजे कसले पुरावे पाहिजेत? आणि मला नाही वाटत की आजचा प्रिंट मीडिया आणि TV media कुठल्याही पद्धतीच्या सरकारच्या किंवा प्रशासनाच्या विरोधातलं कुठलं छापत असेल असं मला वाटत नाही. तर त्याच्या विरोधात छापत आहे आणि त्याच्या विरोधात छापत आहे किंवा त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उभं होणार अशा पद्धतीनं छापत आहे, म्हणजे काहीतरी त्यांच्याकडं पुरावा आहे. तुम्ही त्यांना मागा ना, हे कुठून छापलं आहे, काय छापलं आहे, कसं छापलं आहे, कुठून आणलं आहे, तर अजून काय वेगळं काय पाहिजे त्यांना? तर हे कुठंतरी शोकांतिका आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काय होतं की जे group D, group C, group B जेवढा काही परीक्षा होत आहेत ना, किंवा ग्रुप एच्या सुद्धा जेवढ्या काही परीक्षा होत आहेत ना, खूप मोठे मोठे VIP लोक नाही आहेत, हेच आमचेच भाऊबंद आहेत, शेतकरी, शेतमजूर, ह्या कष्टकरी, काबाड कष्ट करणारे लोकांचेच मुलं आहेत, खूप मोठे रईसाचे पोरं नाही आहेत ते लोक exam देणारे. मग ह्या लोकांना ना खरं तर म्हणजे गरीब लोकांचं पाहावं होत नाही, यांना म्हणजे आमचं भलं पाहावं होत नाही एकंदरीत, नाही का? तर खूप भडास आहे असं प्रत्येकाच्या मनामध्ये खूप भडास आहे की नेमकं बोलावं काय ना काय. तर यावरती तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कशा पद्धतीने या गोष्टीसाठी विरोध करताय की तुम्ही कशा पद्धतीने ह्या गोष्टीला सपोर्ट करताय, काय करताय, नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओसुद्धा इतरांना शेअर करा, जेणेकरून यातलं काय गांभीर्यता आहे किंवा याच्यातल्या काय गोष्टी आहेत ते इतरांनासुद्धा माहिती होतील. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.